नमस्ते सर्वांना. तर मी तन्वी माने, तर Srini_stitch bijapur या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकाच वेळी 4-5 ब्लाऊज कसं कट करायचं हे मी दाखवत आहे. तर इथं मी 4 ब्लाऊज घेतलेले आहे, ते एकामेकावर सरळ असं ठेवून घेतलेलं आहे. तर मी एका साईडनं सरळ बाजू कट करून घेत आहे. तर पिनच्या साहाय्यानं मी कपडा हलू नये म्हणून अटॅच करून घेत आहे. तर छातीचा चौथा भाग मार्क करून प्लस 2 इंच मार्क करून मी इथं हा फोल्ड करत आहे. तर फोल्ड करून इथं मी कटोरीसाठी पेपर कटिंग आधीच करून ठेवले होते. तर हे पेपर कटिंग मी यूज करून मार्क करून घेते. तर मार्क करून घेतल्यानंतर कट करून घेत आहे. तर एकाच वेळी असं पिन लावून कट केल्यामुळं आपला टाईम खूप वाचतो. तर बघू शकता इथं मी फ्रंट पार्टचा कटोरीचा वरचा भाग घेत आहे. मार्क करून घेऊन मी सरळ कट करून घेत आहे इथं. तर अर्धा तास एक तास लागण्याऐवजी 10-15 मिनिटांमध्ये एकाच वेळी 4+ ब्लाऊज कट करून इथं तयार आहेत. तर अशाच ट्रिक्स आणि टिप्ससाठी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक पण करा आणि कमेंट करा. तर तुम्हाला कुठल्या बाबतचे व्हिडिओ हवे आहेत यासाठी मला कमेंट करा, तर मी त्या टॉपिकवर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीन. तर आता इथं मी स्लीव्ज मार्क करून घेऊन कट करून घेत आहे. तर कापड मागं पुढं झालं होतं, त्यासाठी मी एक एकच कापड सेपरेट सेपरेट फोल्ड करून एकामेकावर घालून घेत आहे. तर पिनच्या सहाय्याने मी तसंच अटॅच पण करून घेत आहे. तर पिन लावल्यामुळं कापड हलत नाही आणि व्यवस्थित बसते. तर इथं बघू शकता तुम्ही मी पिन कसं लावून घेत आहे.
तर मी इथं कापड सेट करून घेतलेलं आहे. तर आता पेपरच्या साहाय्याने इथं मी स्लीवचा मार्क घालून घेऊन कट करून घेते. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास मला नक्की सपोर्ट करा. तर स्लीव्ज पण रेडी झालेले आहेत. तर आता मी इथं कटोरी तयार करून घेत आहे. तर मी इथं कटोरीसाठी लागणारा चौकोन भाग आधी कट करून घेत आहे. सगळ्या ब्लाऊजचे चौकोनी भाग मी इथं कट करून घेत आहे. तर खूप कमी वेळात हे माझे कटिंग्स तयार आहेत. तर अशाच ट्रिक्स तुम्हाला आणखीन बघायचे आहेत तर खरंच मला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशाच अनेक शिलाई व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.